बबनराव लोणीकरांचं एक वादग्रस्त विधान सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालंय. आपण ते पहिले ऐकू, मग बोलू.
दहा काट्या असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तंगड्यावर करतो.
ऐकलं? भाजपचे आमदार बबनराव लोणीकर तसे नेहमीच आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. अशातच पुन्हा एकदा बबनराव लोणीकर यांनी वादग्रस्त विधान केल्याने ते परत एकदा चर्चेत आले. यावेळी लोणीकरांची सरकारवर टीका करणाऱ्या तरुणांवर निशाणा साधताना जीभ घसरली. लोणीकरांच्या या वादग्रस्त विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा वादाचा सूर उमटलाय. त्यांच्या या विधानाने विरोधकांपासून ते सामान्य जनतेपर्यंत सर्वत्रच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आम्ही बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्यापासून ते त्यावर आलेल्या प्रतिक्रिया आणि शेवटी बबनराव यांनी काय स्पष्टीकरण दिलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सव्वीस जून म्हणजे अगदी आजच जालना जिल्ह्यातील परतूर या ठिकाणी भाजप आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आणि सोशल मीडियावर सरकार विरोधात टीका करणाऱ्या तरुणांना उद्देशून म्हटलंय की तुझ्या अंगावरचे कपडे, पायातील चपला, मोबाईल आम्ही दिलेत. तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेत. लाडकी बहीण योजनेतून तुझ्या आईला, बहिणीला, बायकोला पैसे मिळाले आणि तरीही तुम्ही आमच्याच तंगड्यावर करता. त्यांच्या या विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि त्यावर विरोधकांनी तीव्र टीका केली. लोणीकर यांनी आपल्या भाषणात सरकारच्या कल्याणकारी योजनांचा उल्लेख करताना शेतकऱ्यांना आणि टीकाकारांना लक्ष्य केलंय, ज्यामुळे त्यांच्या भाषेच्या सौम्यतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. मात्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लोणीकरांवर पोस्टच्या माध्यमातून निशाणा साधलाय. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, ही ब्रिटिशांची देशी आवृत्ती आहे. लोकशाहीत ही भाषा बरी नव्हे बबनराव, कारण तुमचे कपडे, बूट या जनतेमुळे, आमदारकी जनतेमुळे, तुमच्या गाडीतील डिझेल हा जनतेमुळे, तुमचे विमानाचे तिकीट जनतेमुळे आहे, तर नेतेगिरी पण तुमची जनतेमुळेच आहे. विधानसभेतील स्थान देखील जनतेमुळे आहे. यांचे हे बोल लक्षात ठेवा. निवडणूक येते असं म्हणत अंबादास दानवे यांनी लोणीकरांवर त्यांचा राग व्यक्त केलाय.
त्याचबरोबर पुढे आज प्रसारमाध्यमांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बबनराव लोणीकरांच्या विधानासंदर्भात विचारलं असता त्यावर फडणवीस म्हणाले की बबनराव लोणीकरांचं विधान पूर्णपणे चुकीचं आहे. काही लोकांना उद्देशून जरी त्यांनी असं विधान केलं असेल तरी असं विधान करण्याचा कोणालाही अधिकार नाहीये. देशाचे पंतप्रधान म्हणतात मी प्रधान सेवक आहे, आम्ही सर्व जनतेचे सेवक आहोत, आम्हाला मालक बनता येणार नाही. बबनराव लोणीकरांचं वक्तव्य चुकीचं आहे, तशी त्यांना समज देण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. पुढे राजकीय वर्तुळात वाढत असलेला वाद आणि लोणीकरांवर येत असणाऱ्या प्रतिक्रिया पाहता थोडाही वेळ न वाया घालता लगेचच आज बबनराव लोणीकर यांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. लोणीकर म्हणाले की गाव पातळीवरचे काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे मोदीजींना आणि देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करतात, त्यांच्याविषयी मी बोललो. हे राजकीय पक्षाचे दहा जणांचे टोळके विरोध करतात आणि आमची खेड्यातली भाषा आहे, आम्ही वडिलांना बाप म्हणतो, आईला माय म्हणतो. एखाद्या मुलाने काम केलं नाही, तू नीट शिकत नाही तर आम्ही त्याला कार्ट म्हणतो. ही आमची बोली भाषा आहे. आमच्या ग्रामीण भाषेत मी बोललोय. मी कोणत्याही सामान्य व्यक्तीच्या आणि शेतकऱ्यांच्या विरोधात चाळीस वर्षात बोललो नाहीये. मी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणारा माणूस आहे असं लोणीकरांनी स्पष्ट केलंय. शेवटी काय, लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर माफी मागितली, पण त्याच वेळी त्यांनी आपण सरकारच्या योजनांचा लाभ घेऊनही टीका करणाऱ्यांबद्दल बोलल्याचा दावा केला. मात्र बबनराव लोणीकर यांच्या वादग्रस्त विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. त्यांच्या वक्तव्याने सुरू झालेला वाद, मुख्यमंत्र्यांची कठोर भूमिका आणि लोणीकर यांचे स्पष्टीकरण यामुळे हा विषय चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. त्यामुळे हा वाद इथेच थांबेल की आणखीन वाढेल हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.